नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वामींचे बोल यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. माता लक्ष्मीचे दोन प्रश्न, वाईटाचे वाईट कशा प्रकारे होते आणि सुखाचा मार्ग कोणता आहे? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन कथा सांगणार आहे. या दोन्ही कथा तुमच्या खूप प्रश्नांची उत्तर देऊन जाणार आहे. तुमच्या मनातील सर्व शंकांचे निरसन या दोन कथा करणार आहे. मित्रांनो, खूप वेळा काय होतं, जे वाईट लोक असतात त्यांच्या सोबत चांगलं होतं आणि जे चांगले लोक असतात त्यांच्यासोबत वाईट होत असते. तेव्हा आपण देवाला दोष देऊ लागतो. आपण म्हणतो की देवाच्या दारात नेहमीच अन्याय असतो. देवाने वाईटासोबत तर चांगल केला आहे, परंतु चांगल्यासोबत वाईट केलं आहे. मित्रांनो, आपण सुद्धा पाहिलं असेलच की जे लोक वाईट वागतात ते समृद्ध होऊ लागतात, परंतु जे लोक चांगले वागतात त्याची मात्र प्रगती होत नाही. मग असं का ब्र होत? देव असं का वागतो? देव वाईटासोबत चांगल का करतो? तर मित्रांनो, तुमच्या या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. एकदा माता लक्ष्मीने भगवान नारायणाला प्रश्न केला होता की हे भगवान, वाईटाच वाईट कशा प्रकारे होते आणि सुखी राहण्यासाठी कोणता मार्ग निवडावा? लोक तर म्हणतात की जो वाईट वागतो त्याच नेहमी वाईट करता आणि जो चांगला वागतो त्याच्यासोबत नेहमी चांगले वागता, परंतु असं उलट का घडत आहे? तेव्हा भगवान हसून म्हणाले, देवी, माझ्या लीलेला समजणं खूप अवघड आहे. चल, मी तुला पृथ्वी लोकावर घेऊन जातो. तिकडे गेल्यावर तुला सर्व काही अगदी स्पष्टपणे समजून येईल. प्रियदर्शकांनो, माता लक्ष्मी आणि भगवान नारायण एका गरीब जोड्याचे रूप धारण करतात आणि एका श्रीमंत माणसाच्या घरी जातात. संध्याकाळची वेळ होती आणि सूर्यास्त होणार होता. भगवान नारायणाने त्या माणसाला विचारलं की आम्ही तुमच्या घरी राहू शकतो का? तेव्हा त्या श्रीमंत माणसाने त्यांना त्यांच्या घरात राहू दिल, परंतु तो माणूस खूपच असभ्य होता. त्यांनी लक्ष्मी नारायणाला घरात थांबण्यासाठी जागा तर दिली, परंतु ज्या खोल्यामध्ये पाहुणे लोक राहायचे त्या खोल्यामध्ये राहण्यास त्यांनी लक्ष्मी नारायणाला मनाई केली. त्याचबरोबर त्या श्रीमंत माणसाने लक्ष्मी नारायणाला जेवणासाठी सुद्धा विचारले नाही. त्यांनी त्यांना एक अडगळीची खोली राहण्यासाठी दिली.
त्या अडगळीच्या खोलीत लक्ष्मीनारायण राहिले. त्याच अडगळीच्या खोलीत लक्ष्मी नारायणाने त्याच अंथरूण टाकलं. भगवान नारायणांनी जर ठरवलं असतं तर त्या अडगळीच्या खोलीला सुद्धा त्यांनी राजमहाल बनवून टाकलं असतं. परंतु त्यांना तर माता लक्ष्मीच्या शंकेचे निरसन करायचं होतं आणि म्हणूनच ते त्या लादीवर देव झोपी गेले. काही वेळानंतर भगवान नारायणांना त्या खोलीच्या भिंतीमध्ये एक छिद्र दिसले. भगवान नारायण यांनी त्या छिद्राला ठीक केलं. माता लक्ष्मीला ही गोष्ट आवडली नाही. ती म्हणू लागली, हे भगवंत, हे तुम्ही काय केलं? या दुष्ट, असभ्य आणि कंजूष माणसाच्या भिंतीला तुम्ही ठीक का केले? ज्याने आपल्याला पाहुण्यांच्या खोलीत न थांबता या अडगळीच्या खोलीत थांबले आहे, ज्याने आपल्याला जेवणाबद्दल सुद्धा विचारलं नाही. जर तुम्हाला मदतच करायची होती तर एखाद्या गरिबाची करायची, या श्रीमंत कंजूषाची का केली? तेव्हा भगवान नारायण म्हणतात, हे देवी, काही गोष्टी जशा दिसतात तशा त्या नसतात. आपण या माणसाजवळ थांबलो म्हणजे इतकं करणे तर आपले कर्तव्य आहे. त्याची ही भिंत इथे तुटली होती, तिला मी ठीक केलं आहे. याच्यामध्ये मध्ये वाईट काय आहे? मित्रांनो, माता लक्ष्मी रात्रभर त्या माणसाला वाईट साईट बोलत होती. सकाळ झाली तसं ते दोघेही ते घर सोडून पुढच्या वाटेला लागले. पुन्हा संध्याकाळ झाली आणि माता लक्ष्मी आणि भगवान नारायण हे एका गरीब माणसाच्या घरी थांबले. ते घर एका गरीब शेतकऱ्याचं होत. शेतकरी आणि त्याच्या बायकोने पाहिलं की कोणीतरी अनोळखी त्यांच्या घरी आले आहे. तर त्यांना पाहून त्यांनी त्या अनोळखी जोडप्याच खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. त्यांच्याकडे जे काही जेवण होतं ते त्यांनी माता लक्ष्मी आणि भगवान नारायण यांना दिलं. जेव्हा झोपण्याची वेळ आली तेव्हा शेतकऱ्याने त्यांची चारपाई आणि अंथरूण माता लक्ष्मी आणि भगवान नारायण यांना दिलं. त्या बिचाऱ्या शेतकऱ्याच्या घरात एक चारपाई आणि एक अंथरूण होतं. शेतकरी आणि त्याची बायको जमिनीवर झोपले. माता लक्ष्मी त्या शेतकऱ्याचा पाहुणचार पाहून खूपच प्रसन्न झाली. त्यांनी पूर्ण रात्र शांततेने घालवली. सकाळी जेव्हा ते उठले तेव्हा त्यांना दिसले की शेतकरी व त्याची बायको रडत आहे, कारण त्यांची गाय मेली होती. हे पाहून माता लक्ष्मीला खूपच वाईट वाटले. माता लक्ष्मी विचार करू लागली की किती चांगली माणसं आहेत.
आणि त्यांच घर या गायीच्या दुधावरच चालत होते आणि ती सुद्धा आता मेली आहे. आता माता लक्ष्मी देवावर खूप जास्त नाराज झाली आणि बोलू लागली, तुम्ही हे काय केलं? या गरीब शेतकऱ्याची गाय का मारली? याने आपल्याला राहण्यासाठी आसरा दिला होता आणि स्वतः मात्र जमिनीवर झोपले होते. आपल्याला चारपाईवर झोपावल, जेवायला त्यांच्याकडे जे काही अन्न होतं ते दिले आणि तो श्रीमंत माणूस आपल्यासोबत भिकाऱ्यासारखा वागला. त्याच्या घराची तुटलेली भीम तुम्ही ठीक केली, हा कुठला न्याय आहे? तेव्हा भगवान म्हणतात, हे देवी, यामध्ये नाराज होण्यासारखा असं काहीच नाही. मी तेच केलं आहे जे योग्य आहे आणि जे न्यायाला धरून आहे. जेव्हा आपण त्या श्रीमंत माणसाच्या घरी त्या अडगळीच्या खोलीत राहिलो होतो, तेव्हा मला त्याची ती वागणूक आवडली नव्हती आणि म्हणूनच मी त्याच्या भिंतीला असलेले ते छिद्र बंद केले, कारण त्या छिद्राच्या पलीकडच्या बाजूला खूप मोठा खजाना भरलेला होता आणि तो सेठ आधीपासूनच खूप जास्त लोभी आणि कंजूस प्रकारचा माणूस होता. जर मी त्या चित्राला बंद केलं नसतं तर त्या खजाण्यावर कधीतरी त्याची नजर पडली असती आणि तो खजाना मिळाल्यावर तो आणखी जास्त मालामाल झाला असता. आणि राहिला प्रश्न त्या शेतकऱ्याच्या गायीचा मारण्याचा, तर त्याची गाय ही माझ्या इच्छेनेच मेली आहे. खरं तर आजच्या रात्री त्या शेतकऱ्याची बायको मरणार होती. देवदूत तिला नेण्यासाठी आले होते. मी शेतकऱ्याची बायको आणि शेतकऱ्याची वागणूक पाहून त्या देवतांना सांगितलं की तुम्ही शेतकऱ्याच्या बायकोला नेहू नका, तर त्या गायीला घेऊन जा, कारण मला त्या गायीचा देखील उद्धार करायचा होता. आपण सायंकाळी त्या गायीचे दूध पिलो होतो, त्यामुळे त्या गायीचा उद्धार झाला होता. ती गाय आता पशुयोनीला त्यागून वैकुंठामध्ये देवी बनून आपल्यासोबत राहणार आहे. त्या अडगळीच्या खोलीच्या मागे जो खजाना आहे तो काही दिवसानंतर या शेतकऱ्याला मिळणार आहे. जेव्हा हा शेतकरी त्या श्रीमंत माणसाच्या घरी मोलमजुरी करण्यासाठी जाईल. देवाचं बोलणं आता माता लक्ष्मीला अगदी व्यवस्थित समजलं होतं. भगवान सगळ्या सोबतच न्याय करत असतो. काही गोष्टी जशा दिसतात तशा त्या नसतात. दिसायला जरी त्या विचित्र असल्या तरी त्याचा परिणाम हा खूप चांगला असतो. आता वेळ होती माता लक्ष्मीच्या दुसऱ्या प्रश्नांची की सुखाचा योग्य मार्ग कोणता आहे. भगवान माता लक्ष्मीला सांगतात, हे देवी, पृथ्वीवर जंगलामध्ये एक बिना पायाचा कोल्हा राहत होता. पाय नसल्यामुळे तो इकडे तिकडे जाऊन त्याच्या स्वतःचे अन्न सुद्धा मिळवू शकत नव्हता. तो पूर्ण दिवस झाडी झुडपामध्ये बसून राहायचा. आता इथे प्रश्न असा येतो की जर तो अन्न मिळू शकत नव्हता, मग तो जिवंत कसा राहिला होता? तर यासाठी सुद्धा मी त्याची व्यवस्था केली होती. एक वाघ रोज शिकार करून यायचा आणि त्याच्या खाल्यानंतर जे काही वाचायचं ते त्या झाडीत ठेवायचा आणि तेच मांस खाऊन तो कोल्हा जिवंत होता. आता मी तुम्हाला त्या मूर्ख माणसांच्या मूर्खतेबद्दल सांगतो की जे त्यांच्या स्वतःच्याच कर्मामुळे आयुष्यात दुःखी असतात. एके दिवशी त्या जंगलात एक लाकूडतोड्या लाकडे तोडण्यासाठी आला होता. त्यांनी जेव्हा त्या बिना पायांच्या कोल्ह्याला पाहिलं तेव्हा तो विचार करू लागला की हा कोल्हा चालून त्याचा शिकार करण्यास असमर्थ आहे, मग त्याला जेवण कुठून बर मिळत असेल? हा जिवंत कसा काय राहिला? तो लाकूडतोड्या एका झाडावर चढून हे रहस्य जाणून घेण्यासाठी त्या झाडावरच बसून राहिला. थोड्या वेळानंतर वाघ एका हरणाची शिकार घेऊन आला आणि त्या झाडीच्या इथेच बसून ती खाऊ लागला. खाता खाता त्याचे जेव्हा पोट भरलं तेव्हा तो ते मांस त्या झाडीजवळ सोडून निघून गेला. वाघाच्या जाण्यानंतर राहिलेल मांस कोल्हा खाऊ लागला. हे सर्व पाहून तो लाकूडतोड्या बोलू लागला, प्रभू, तुझी लीला अपार आहे. तू जर या कोल्ह्याची एवढी काळजी करतोस, मग माझ्याकडे दुर्लक्ष का करतोस? मी तरी आता ही लाकडे तोडण्यासाठी जंगलात का येऊ? माझ्याही जेवणाची व्यवस्था तुम्ही माझ्या घरीच करा. मी सुद्धा आता घरी आराम करेन. जेवण तर तुम्ही पाठवूनच द्या. एवढे बोलून तो लाकूडतोड्या आरामात घरी जाऊन आराम करू लागला. पूर्ण एक दिवस झाला, परंतु कुठूनही अन्न आलं नाही. दुसरा दिवसही झाला, तरीसुद्धा कुठूनही अन्न आलं नाही. खूप दिवस असेच गेले, परंतु अन्न आले नव्हते. त्याचे शरीर सुकून सर्व बरगड्या दिसू लागल्या होत्या. त्याची प्राणशक्ती क्षीण होऊ लागली होती. एके दिवशी एक आकाशवाणी होते, हे मूर्ख माणसा, मी तुला हात, पाय, बुद्धी हे सर्व का दिलं आहे? मग तू का उपाशी मारतोस? स्वतःच अन्न कमवण्यासाठी का जात नाहीस? लाकूडतोड्या बोलू लागला, जर कोल्ह्याला घरबसल्या जेवण मिळू शकत, मग मला का नाही? तेव्हा आवाज येतो, हे मूर्ख माणसा, तू कोल्ह्याला पाहिलं, परंतु वाघाला नाही पाहिलं जो किती मेहनत करून अन्न कमवून आणत आहे. त्याने किती मेहनत करून अन्न कमवून आणलेलं होतं. तू सुद्धा त्या वाघासारखी मेहनत करून स्वतःच अन्न आणू शकतोस. मित्रांनो, हीच कमी आहे बुद्धिहीन माणसांकडे, जे त्या लाकूडतोड्यासारखा विचार करतात आणि दुखी राहतात. मित्रांनो, एक म्हण आहे, पहिलवानासाठी कोणतंच काम कठीण नसतं आणि मेहनत करणाऱ्यांसाठी कोणतेही लक्ष दूर नसतं. तसेच विद्वानाला कोणतीही जागा अनोळखी नसते. गोड बोलणाऱ्याला कोणीही अनोळखी नसतो असे म्हणतात. आळशी व नशिबावर अवलंबून असणाऱ्या माणसाकडे लक्ष्मी त्याचप्रमाणे येत नाही, ज्याप्रमाणे मध्यधुंद असणाऱ्या एखाद्या म्हाताया माणसाला पाहून सुंदर स्त्री पळून जाते. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप करा, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. भेटूयात पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचे सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण, जय श्री राम, जय श्री हनुमान.